कागल इथल्या श्री नेमिनाथ भगवान जैन मंदिरात सत्तरभेदी पूजन आणि ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. परमपूज्य साध्वीजी उदयप्रभा यांच्या प्रमुख उपस्थितीत धार्मिक सोहळा झाला. कागल शहरातील खर्डेकर चौकात श्री नेमिनाथ भगवान जैन मंदिर आहे. मंदिरात सकाळी साडेआठ वाजता स्नान पूजा विधी संपन्न झाला. सकाळी नऊ ते साडेदहा या काळात मंदिरात सत्तरभेदी पूजन आणि ध्वजारोहण पूजन विधी पार पडला. त्यानंतर स्वामी वत्सल कार्यक्रम संपन्न झाला. परमपूज्य साध्वीजी उदयप्रभा यांच्या प्रमुख उपस्थितीत मंदिरात विविध धार्मिक विधी संपन्न झाले. सत्तरभेदी पूजन आणि ध्वजारोहण सोहळ्यात निपाणीचे वस्तुपाल ताराचंद शहाणी परिवार, अनापळकर इथले संदीप शहाणी परिवार तसंच हुपरी इथले चंद्रकांत शहाणी परिवार सहभागी झाले होते. सत्तरभेदी पूजन विधी संगीत कार्यक्रमाला निपाणीतील जैन युवक मंडळाच्या सदस्यांनी साथ दिली. या कार्यक्रमात कागल शहर आणि परिसरातील जैन बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.